एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
नाशिक ग्रामीणमधील सुरगाणा तालुक्यात एक धक्कादायक प्रकरण उघड झाले आहे. हातरुंडी गावात एका ज्येष्ठ शेतकऱ्याचा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यात झाल्याची बातमी पसरली होती. पण पोलिसांच्या चाणक्ष तपासामुळे खरी कहाणी काही वेगळीच असल्याचे समोर आले आहे. दिनांक 3 सप्टेंबर रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास हातरुंडी गावातील 65 वर्षीय देवराम नाना गावित यांचा मृतदेह शिवारात आढळला. गावकऱ्यांनी सुरुवातीला हा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यात झाल्याचे सांगितले. मात्र घटनास्थळी कुठेही बिबट्याचे पावलांचे ठसे आढळले नाहीत. इतकेच नव्हे तर जखमाही प्राण्यांच्या हल्ल्यासारख्या नव्हत्या. पोलिसांना संशय आलाय. तपासाचा धागा पुढे नेताना पोलिसांनी संशयित शिवराम गवळी आणि त्यांची पत्नी रंगूबाई यांच्या घरी झडती घेतली. तेथे रक्ताचे डाग आणि हत्यार पोलिसांच्या हाताला लागले. चौकशीत दोघांनी कबुली देत सांगितले की कौटुंबिक वैरातून त्यांनीच आपल्या व्याही देवराम गावित यांची हत्या केली. या कारवाईत नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली समाधान नागरे यांच्या चमूने अवघ्या काही तासात हा गुन्हा उघडकीस आणला. बिबट्या हल्ल्याचा बनाव रचून केलेल्या हत्येचा उलगडा झाल्यानंतर हातरुंडी परिसरात खळबळ उडाली आहे. आरोपी दाम्पत्याला अटक करून न्यायालयीन कोठडीत ठेवण्यात आले असून पुढील तपास सुरगाणा पोलीस करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, सुरगाणा.